उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिरातील भस्म आरती नेमकी कोण करतं? काय आहे यामागे सत्य? नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. उज्जैन नगरातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक अद्वितीय आणि जागृत स्थान म्हणजे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. दररोज पहाटे येथे होणारी भस्म आरती संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. हजारो भक्त पहाटे 2-3 वाजल्यापासून रांगेत उभे राहतात. पण एक प्रश्न जवळजवळ प्रत्येकाच्या मनात असतो, ही भस्म आरती नेमकी कोण करतो? कोणालाही करता येते का? VIP लोक आरती करू शकतात का? संन्यासाची भूमिका काय असते? आज आपण या सगळ्या प्रश्नांची सविस्तर आणि स्पष्ट माहिती जाणून घेणार आहोत आजच्या या खास व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर महाकालेश्वर मंदिरातील भस्म आरती नेमकं कोण करतंय जाणून घेऊया. सर्वप्रथम हे समजून घेऊया, महाकालेश्वर भस्म आरती ही साधी दैनंदिन आरती नाही. ही एक अत्यंत प्राचीन, परंपरागत आणि शास्त्रोक्त पद्धतीने केली जाणारी विधी आहे. यासाठी विशिष्ट परंपरेचे अधिकृत आणि दीक्षित व्यक्तीच पात्र असतात. तर मग कोण करतं ही भस्म आरती? भस्म आरती करण्याचा अधिकार केवळ महानिर्वाणी आखाड्याचे संन्यासी, अधिकृत नियुक्त आणि ड्युटीवर असलेले पुजारी यांनाच असतो. महानिर्वाणी आखाडा हा भारतातील प्रमुख आखाड्यापैकी एक आहे. उज्जैन ही आखाड्याची भूमी आहे. येथे संन्यासी परंपरा अत्यंत प्राचीन आहे. महाकाल मंदिरात भस्म अर्पण करण्याचा सन्मान या आखाड्याशी निगडीत परंपरेनुसार दिला जातो. महाकालेश्वर मंदिरातील भस्म आरती महानिर्वाणी आखाड्याचे संन्यासीच का करतात? मित्रांनो, महानिर्वाणी आखाडा हा शैव परंपरेशी संबंधित आहे. महाकाल स्वतः शैव परंपरेचे अधिपती आहेत. संन्यासी म्हणजे कोण? ज्यांनी संसाराचा त्याग केला आहे, ज्यांनी देहाभिमान सोडला आहे, ज्यांनी मृत्यूला स्वीकारले आहे. भस्म म्हणजे मृत्यूची जाणीव आणि संन्यासी म्हणजे मृत्यूच्या पलीकडे जाण्याची साधना. म्हणूनच भस्म अर्पण करण्याचा अधिकार संन्याशांनाच आहे. आता प्रश्न उभा राहतो, या मंदिरातील अधिकृत पुजाऱ्यांची भूमिका काय आहे? भस्म आरती दरम्यान हे पुजारी लिंगाभिषेक, मंत्रोच्चार, शृंगार, दीप, धूप, नैवेद्य ही सर्व प्रक्रिया अधिकृत पुजारी करतात. हे पुजारी मंदिर प्रशासनाकडून अधिकृतपणे नियुक्त केलेले असतात. ते विशिष्ट विशिष्ट प्रशिक्षण घेतलेले असतात. त्यांना शास्त्र, मंत्र आणि विधींचे ज्ञान असते. कोणताही बाहेरचा पुजारी किंवा व्यक्ती येऊन ही आरती करू शकत नाही. सामान्य भक्त आरती करू शकतो का? तर नाही. सामान्य भक्तांना भस्म आरती करण्याची परवानगी नसते. भक्तांना दर्शनाची परवानगी असते, पण आरती करण्याचा अधिकार नसतो. कारण ही सेवा आहे आणि सेवा परंपरेने निश्चित केलेल्या व्यक्तींनाच दिली जाते. भक्तांचे म्हणणे आहे, VIP किंवा पैसे देऊन आरती करता येते का?
तर नाही. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. अनेकांना वाटते, जर आपण मोठी रक्कम दिली तर आरती करण्याची संधी मिळेल. पण सत्य हे आहे, VIP, मंत्री, अभिनेता, उद्योगपती कोणालाही भस्म आरती करण्याचा अधिकार नाही. पैसे देऊनही आरती करता येत नाही. महाकालांच्या दरबारात नियम सर्वांसाठी समान आहेत. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाला भस्म अर्पण नेमके कोण करतो? भस्म लावण्याची प्रक्रिया अत्यंत पवित्र असते. महानिर्वाणी आखाड्याचे संन्यासी पवित्र भस्म आणतात. त्या भस्माने महाकालांना अलंकृत केले जाते. हे करताना विशेष मंत्रोच्चार आणि शास्त्रोक्त पद्धती पाळली जाते. मित्रांनो, भस्म आरतीची परंपरा अत्यंत प्राचीन आहे. उज्जैन नगरीला कालभैरव तंत्र, संन्यास आणि शैव साधनेची परंपरा लाभलेली आहे. महाकाल हे स्मशानवासी मानले जातात, त्यामुळे भस्म आरती ही त्यांच्या स्वरूपाशी सुसंगत आहे. आजच्या काळात अनेक ठिकाणी VIP संस्कृती दिसून येते. लोकांच्या मनात अनेक प्रश्न असतात. जर एखादा मंत्री, अभिनेता किंवा मोठा उद्योगपती आला तर त्याला गर्भगृहात प्रवेश मिळतो का? याचे स्पष्ट उत्तर आहे, नाही. महाकालेश्वर दरबारात सर्व समान आहेत. VIP, protocol किंवा पैसे देऊन सुद्धा गर्भगृहात प्रवेश शक्य नाही. महाकालेश्वर मंदिरात नियम सर्वांसाठी समान आहेत. येथे केवळ सेवा करणाऱ्यांनाच प्रवेश आहे. हेच महाकालांचे वैशिष्ट्य आहे. ते राजाला आणि रंकाला समान दृष्टीने पाहतात. आता जर तुमच्या मनात प्रश्न आला असेल की मग भक्त दर्शन कुठून घेतील, तर हा प्रश्न प्रत्येक भाविकांच्या मनात असतो. भक्तांना भस्म आरतीचे दर्शन नंदी हॉल, बॅरिकेड केलेल्या बाह्य परिसरातून. नंदी हॉल म्हणजे महाकालाच्या समोर असलेली जागा, जिथून भक्त लिंगाचे थेट दर्शन घेतात. बॅरिकेटेड क्षेत्र म्हणजे सुरक्षित अंतराहून दर्शनाची व्यवस्था आहे. हेच ठिकाण अधिकृत आणि मान्य आहेत. मित्रांनो, येथे असलेले नियम इतके कडक का आहेत? अनेकांना वाटते, देव सर्वांचा आहे, मग प्रवेश मर्यादित का? पण लक्षात ठेवा, गर्भगृह म्हणजे ऊर्जेचे केंद्र. तेथे शुद्धता, नियम, मंत्रोच्चार आणि साधना अत्यंत उच्च स्तरावर असते. तेथे प्रवेश म्हणजे केवळ पाहणे नव्हे, तर एक आध्यात्मिक जबाबदारी आहे. म्हणूनच परंपरेनुसार विशिष्ट साधक आणि पुजारी यांनाच प्रवेश दिला जातो. मित्रांनो, आता बघूया महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे खरे तत्वज्ञान. महाकाल आपल्याला एक गोष्ट शिकवतात: देवाजवळ जाण्यासाठी शरीराची जवळीक आवश्यक नाही, भावनेची जवळीक आवश्यक आहे. तुम्ही नंदी हॉलमध्ये उभे असाल किंवा बाहेरच्या रांगेत, जर तुमचं मन महाकालामध्ये लीन असेल तर तुम्ही त्यांच्या अगदी जवळ आहात. आता जाणून घेऊया भस्म आरतीचे आध्यात्मिक महत्त्व.
भस्म आरती पाहिल्याने मृत्यूची भीती कमी होते, जीवनाचे खरे तत्व समजते, अहंकार नष्ट होतो, मनात वैराग्य जागृत होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते. महाकाल आपल्याला स्मरण करून देतात, सगळं नश्वर आहे, फक्त कर्म आणि भक्ती शाश्वत आहे. भक्तांनी काय लक्षात ठेवावे? जर तुम्ही महाकालेश्वर दर्शनासाठी जात असाल तर नियमांचे पालन करा, वेळेवर पोहोचा, विनम्रता ठेवा, पवित्रता राखा. गर्भगृह प्रवेशाबाबत गैरसमज ठेवू नका. नियमांचे पालन केल्यानेच दर्शन फलदायी होते. बाबा महाकाल आपल्याला समानतेचा संदेश देतात. महाकालाच्या दरबारात राजा नाही, गरीब नाही, VIP नाही, सामान्य नाही, सर्व फक्त भक्त आहेत. हीच महाकालांची महानता आहे. याचा निष्कर्ष, महाकाल भस्म आरती ही केवळ एक धार्मिक विधी नाही, ती जीवनाचा संदेश आहे. गर्भगृहात प्रवेश मर्यादित आहे, पण महाकालांच्या कृपादृष्टीवर कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही कुठूनही दर्शन घ्या, महाकाल तुमच्या भावनेला प्रतिसाद देतात. जर तुम्ही उज्जैनला जाण्याचा विचार करत असाल तर नियम जाणून घ्या, श्रद्धा घेऊन जा आणि महाकालांच्या चरणी स्वतःला अर्पण करा. मित्रांनो, उज्जैनच्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची भस्म आरती महानिर्वाणी आखाड्याचे संन्यासी, अधिकृत ड्युटीवर असलेले पुजारी हेच करतात. सामान्य भक्त, VIP, पैसे देणारे कोणालाही आरती करण्याचा अधिकार नाही. ही परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. ती आजही तितक्याच शुद्धतेने पाळली जाते. महाकालांच्या दरबारात सेवा हीच सर्वोच्च आहे. हर हर महादेव! मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाकाल.